देवाला चित्त अर्पण केल्यानंतर तो देव, तो भगवंत तुम्हा आम्हाला या मृत्यू जन्ममृत्यूच्या रहाटगाड्यातून सोडवितात. एवढंच नव्हे तर संसाररूपी भवसागरामध्ये तरण्यासाठी सामर्थ्य देतात. म्हणून कोणतीही गोष्ट करत असताना, कोणतंही कार्य करत असताना चित्ताला महत्त्व आहे. नाही का? कुठलंही कार्य करायचं असेल तर चित्ताला महत्त्व आहे. आणि म्हणून आपण काय करायचं आहे, भगवंताच्या ठिकाणी, भगवंताच्या चरणी फक्त आपलं चित्त अर्पण करायचं. भगवंताला आपण चित्त अर्पण केलं ना की मग सगळ्या प्रकारची चिंता तो आपली वाहत असतो, नाही का? श्लोकावर अर्थपूजा बांधण्याआधी ज्या निमित्तानं आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे, आपल्या कळंबाड गावातील आणि भोंडिवले परिवार, भोंडिवले परिवाराच्या मातोश्री कैलासवासी फसाबाई धर्मा भोंडिवले आईसाहेबांचं शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वृद्धापकाळाने निधन झालं. त्यांना दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साली पंचवीस रोजी देवाज्ञा झाली आणि त्यांचं उत्तर कार्यांच्या निमित्तानं आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. खऱ्या अर्थानं आईसाहेबांच्या पाश्चात आईसाहेबांची मुलं असतील, पुतणे असतील, अर्थात राजाराम धर्मा भोंडिवले, यादव धर्मा भोंडिवले, विठ्ठल मारुती भोंडिवले, तानाजी मारुती भोंडिवले, केशव गणपत भोंडिवले आणि शांताराम गणपत भोंडिवले, त्याचप्रमाणे हा संपूर्ण भोंडिवले परिवार, आप्तेष्ट मित्र परिवार आणि ग्रामस्थ मंडळी, कैलासवासी फसाबाई धर्मा भोंडिवले आईसाहेबांच्या उत्तर कार्यांच्या निमित्तानं आपण ही या ठिकाणी प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. खरं तर जाणं हे प्रत्येकाला आहे, मृत्यू प्रत्येकाला आहे, पण मृत्यू येण्याच्या आधी आम्हाला काही कार्य करायचं आहे, आम्हाला काही साध्य करायचं आहे. ते काय साध्य करायचं आहे तर त्याची ओळख आपल्याला अनेक ठिकाणी संतांनी करून दिलेली आहे. आम्हाला नरदेह मिळाल्यानंतर, आम्हाला हा मनुष्यदेह मिळाल्यानंतर आम्ही कसं जगावं, कसं वागावं याचा विचार करून आम्ही आमच्या जीवनाचा मार्गक्रमण करायचा आहे. आणि म्हणून मग प्रत्येक कार्य करत असताना, संसार करायचा असू द्या, प्रपंच करायचा असू द्या, परमार्थ करत करायचा असू द्या, आम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये कार्य करायचं असेल ना तर त्या क्षेत्रामध्ये आमची प्रगती व्हावी, जे कार्य आम्ही हाती घेतलेलं आहे ते कार्य सिद्धीला जावं असं वाटत असेल तर ते कार्य करताना आमचं चित्त ठिकाणावर पाहिजे.
कार्य कोणतंही असू द्या, कोणतंही कार्य असू द्या, नाही का, चित्त ठिकाणावर पाहिजे. संसार करायचा असेल तरी चित्त पाहिजे, नाही का? प्रपंच करायचा असेल तरी चित्त पाहिजे. परमार्थात तर विशेष महत्त्व दिलेलं आहे चित्ताला. चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. मुलाला परीक्षेत पास व्हावं असं जर वाटत असेल ना, तर त्यासाठी त्याचं अभ्यासात चित्त पाहिजे. अभ्यासात जर चित्त असेल ना त्याचं, तर तो पास होण्याची चिंता राहणारच नाही ना. नाही, नाहीतर पुस्तक पुढे आहे आणि त्याचं लक्ष भलतीकडेच कुठेतरी आहे, नाही का? मग कितीही जरी अभ्यास केला, कितीही जरी वाचलं तरी त्याच्या लक्षात राहत नाही, आलं का लक्षात, आठवत नाही त्याला. तसं आम्हीही परमार्थ करत असताना आमचं चित्त जर ठिकाणावर नसेल तर कितीही वर्ष जरी परमार्थ केला, कितीही वर्ष जरी ग्रंथ वाचन केलं, कितीही वर्ष जरी देवदेव केलं तरी देव काय हेही कळणार नाही. कळेल का? म्हणून तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम. भगवंत म्हणतात, तुम्हाला ह्या जन्म मृत्यूच्या रहाडगाड्यातून मी सोडवितोय, संसाररूपी भवसागरामध्ये तरण्यासाठी सामर्थ्य देतोय. फक्त तुम्ही काय करा, मला चित्त अर्पण करा, चित्त अर्पण करा. आता फरक बघा किती आहे परमार्थ करण्यामध्ये आणि संसार करण्यामध्ये. एक माणसाच्या आवडीचा विषय आहे आणि एक माणसाच्या सवडीचा विषय आहे. विषय दोन आहेत, एक परमार्थ आणि एक संसार. बरोबर आहे की नाही? दोन विषय असताना एक विषय आवडीचा आहे आणि एक विषय सवडीचा आहे. जो विषय आवडीचा आहे तो आम्ही सवडीने करतो आणि जो विषय सवडीचा आहे तो आम्ही आवडीने करतो. बरोबर आहे की नाही? परमार्थ हा विषय असा आहे की तो आवडीने करायचा आहे, सवडीने भावे नाही, सवडीने भावे नाही. आवडीने भावे हरिनाम घेसी, मग तुझी चिंता त्याशी सर्व आहे. बरं का? आवडीने भावे हरिनाम घेसी, मग तुझी चिंता त्याशी सर्व आहे. परमार्थ हा विषय आवडीने करायचा आहे, संसार प्रपंच हा विषय सवडीने करायचा आहे. पण आमच्या जीवनाचा मार्ग जर आम्ही बघितला, आमचं राहणं, आमचं जगणं वागणं जर आम्ही बघितलं तर आम्ही संसार आवडीने करतो, आहे की नाही? संसार आम्ही आवडीने करतो ना. मला सांगा, तुम्हाला कधीतरी संसाराचा विसर पडलाय का? पडला? कधीच नाही ना. कुठल्याही कामाला जाऊ द्या, कुठल्याही कार्याला जाऊ द्या, कुठेही जरी गेला ना तरी तो संसार विसरत नाही, संसार विसरत नाही. बरं का?
परमार्थाची आठवण करून द्यावी लागते, देवाची कार्याची आठवण करून द्यावी लागते, धर्माच्या कार्याची आठवण करून द्यावी लागते. हे दुर्दैव आहे, हे दुर्दैव आहे. बघा, संसार जर करायचा असेल तर संसारामध्ये परिस्थिती महत्वाची आहे, परिस्थिती महत्वाची आहे. तुम्ही मित्र जोडलेले जे आहेत ते परिस्थिती पाहून की अजून काही पाहून? आम्ही अधिक जास्त प्रेम कुठल्या मित्रावर करतो बरं? कोणत्या मित्रावर प्रेम करतो जास्त? अधिक पाहुणचार आम्ही कोणत्या मित्राचा करतो? जो गरीब आहे तो का श्रीमंत आहे तो? ज्याची परिस्थिती हलाखीची आहे त्याचा अधिक पाहुणचार करतो का ज्याची परिस्थिती चांगली आहे त्याचा पाहुणचार करतो? संसार जर करायचा असेल आम्हाला तर तो संसार परिस्थितीवर अवलंबून आहे. तो पण विषय जाऊ द्या, चला मित्राचा. तुम्ही तुम्ही सोयरे पाहताना पहिले त्यांची काय पाहता बरं? सोयरे पाहता, नवीन सोयरे जर सोयर संबंध जर तुम्हाला जमवायचा आहे तर त्याचं पहिलं तुम्ही काय पाहता? परिस्थिती, नाही का? परिस्थिती पाहतो. संसार करताना आम्ही परिस्थितीला महत्त्व देतो. संसार करत असताना आमच्या परिस्थितीला महत्त्व आहे. पण तेच परमार्थ जर आम्हाला करायचा असेल, आम्हाला जर देवाचं कार्य करायचं असेल तर इथे परिस्थितीला महत्त्व नाही. समजतंय ना? इथे परिस्थिती पाहिली जात नाही. देवाच्या जवळचा कोण, ज्याची परिस्थिती चांगली आहे तो का? देवाला आवडणारा भक्त कोण, ज्याची परिस्थिती चांगली आहे तो का? परमार्थ करत असताना, भक्ती करत असताना परिस्थितीला महत्त्व नाही, आमच्या आत्मस्थितीला महत्त्व आहे. आमची मनस्थिती काय आहे? मनस्थिती. आता तुम्ही देहाने इथे बसलेले आहात, बरं का? देहाने इथे बसलेले आहात, ज्यांना आवड आहे ते समोर बसले, बरोबर आहे की नाही? ज्यांना आवड आहे ते श्रवण करतात, ज्यांना आवड आहे ते ऐकतात, आणि ज्यांना सवडच नाही परमार्थ करायला, नाही का? असो, इथे आत्मस्थिती पाहिली जाते, इथे तुमची मनस्थिती पाहिली जाते. आम्ही देहाने जरी इथे बसलो असेल ना तरी मनाने किती जण आहेत ना तो तुमचा चेहरा सांगतो. आम्ही किती मनाने बसलोय ना तो चेहरा सांगतोय आमचा. आमचं तोंड सांगतोय आम्ही किती मनाने आणि किती आवडीने श्रवण करतोय ते. संसार करायचा असेल तर परिस्थितीला महत्त्व आहे, परमार्थ करायचा असेल तर आमची मनस्थिती काय आहे, आमची आत्मस्थिती काय आहे याला महत्त्व आहे. कारण कुठलाही गुरु ऐका किंवा कुठलाही देव भक्ताला किंवा शिष्याला त्याची परिस्थिती पाहून जवळ करत नाही.
कुठलाही गुरु किंवा कुठलाही देव त्या भक्तावर, त्या शिष्यावर, त्या साधकावर कृपा करत असताना त्याची परिस्थिती पाहून कृपा करत नाही, त्याची मनस्थिती पाहून, त्याची आत्मस्थिती पाहून कृपा करत असतात, आशीर्वाद देत असतात, मार्गदर्शन करत असतात. म्हणून परमार्थ करत असताना आम्ही मनाकडे लक्ष दिलं पाहिजे, मनस्थितीचा विचार केला पाहिजे, आमच्या आत्मस्थितीचा विचार केला पाहिजे. संसार करायचा असेल तर जेवढी लोक तुमच्या अवतीभोवती असतील ना तेवढा संसाराला मजा आहे. तो बोलतो पण ना, आमचे सोयरे एवढे आहेत ना, आमच्याकडे कुठला कार्यक्रम करायचा म्हणजे नाकी नऊ येतंय. नाही नाही म्हणता जरी काही नाही आमंत्रण केलं ना, अगदी मोजकं आमंत्रण जरी केलं तरी किती माणसं आमच्या कार्यक्रमाला जमतात. सोयर सोयर संबंधच तेवढा आहे, सोयर संबंधच तेवढा आहे. आणि हो, त्यातल्या त्यात बोलतो पण आपल्या सगळ्या सोयऱ्यांचा जर विचार केला ना तर पण एक पण सोयरा नबला नाही हो बा आपला. नबला भाषा कळते ना, आपलीच आहे काय बाबा, बरोबर आहे. आपलं सगळं सोयरे आहेत ना, सगळे असे स्ट्रॉंग आहेत, सगळे श्रीमंत आहेत, सगळे मोठे सोयरे आहेत आपले. एक पण नबला सोयरा नाही, असा कमजोर एक पण नाही सोयरा आपला. जगद्गुरु तुकोबा म्हणतात, सोयरे धायरे दिल्या घेतल्याचे अंत हे काळीचे कोणी नाही, अंत हे काळीचे कोणी नाही. मग त्यांचा पाहुणचार आपण करायचा नाही का? त्यांना आमंत्रित आपण करायचं नाही का? सांभाळायचं आहे ना, सोयरे धायरे सांभाळायचे आपण नाही का? त्यांना आमंत्रित करायचंय, त्यांचा पाहुणचार करायचा आहे. पण त्यांच्यावर प्रेम करताना फक्त मनात एकच विचार ठेवायचा आहे, मनासारखं घडतंय तोपर्यंत प्रेम ओसंडून जातंय, मनाविरुद्ध झालं काय, तो मित्र असो नाही तो सोयरा असो, मनाविरुद्ध झालं ना, अहो घरात नवरा बायकोचं प्रेम पण तेव्हाच ओसंडून वाहत असतंय जोपर्यंत दोघांच्या मनासारखं होतंय तोपर्यंत. खरंय की खोटं आहे? नवरा बायकोचं प्रेम घरातलं तोपर्यंतच ओसंडून वाहत असतंय जोपर्यंत त्यांच्या दोघांच्या मनासारखं होतंय तोपर्यंत. एखाद्याच्या मनाविरुद्ध जरी झालं ना तरी भांडी पडायला सुरुवात झाली समजा. खरं की खोटं आहे? बरं, ती भांडी पण विचार करतात, काही दोष आहे का त्यांचा? तोपशीचा दोष आहे का, चमच्याचा दोष आहे का, वाट्यांचा दोष आहे का, त्या मांडणीचा दोष आहे का, त्या ताटांचा की त्या ग्लासांचा की त्या तांब्यांचा, कसला दोष आहे? जोपर्यंत ही निवांत आहे तोपर्यंत ती निवांत आहे. यांची उचल आपट झाली का समजाचा, त्यांची उचल आपट झालीच.
खरं आहे ना? ह्यांची उचलापड झाली ना दोघांची, कुठेतरी एखाद्याच्या मनाविरुद्ध झालं ना बाबा की मग तो किंवा ती दरवाजे खिलखिले व्हायचे कारण काय बरं? खिडक्या खिलखिल्या व्हायच्या कारण काय बरं? उचल आपण त्यांच्यावर नाव. आता बाई भांड्यांच्यावर राग काढते, बाप्याला काय नाही, तो दरवाजांच्यावर खिडक्यांच्यावर, नाहीच भेटलं तर लहान लहान मुलं, त्यांचं जर त्यावेळेला काही भेटलाच एखाद्या कचाट्यात तर मग तो, म्हणून ह्यांची भांडण झाली का ती पोरं घरात थांबत नाहीत. ती बोलतात आज मम्मी पप्पाचा वाजलंय, आज आपण काही थांबावं नाही, कारण कोणावर पण कधी पण राग निघेल. जोपर्यंत माणसाच्या मनासारखं होतंय ना तोपर्यंत ते प्रेम ओसंडून वाहत असतंय. एकदा मनाविरुद्ध झालं ना की मग मात्र प्रेमही आटलं जातंय, प्रेमही आटलं जातंय. संसार करायचा असेल तर लोकांत लोकांत जेवढा समाज लवाजमा जेवढा असेल ना, मत किती पडतील त्याच्याशी गरज नाही, लवाजमा दाखवला पाहिजे. खरं की खोटं आहे? आणि तुमच्या मागे जो लवाजमा असतो ना त्याच्यावर वातावरण निर्माण होतंय. म्हणून सुरुवातीला लवाजमा दाखवायलाच भाड्याने आणले जातात, बरं का? कारण त्याला माहिती आहे जर लवाजमा दाखवला तर पुढचं काम आपलं व्यवस्थित होणार आहे. तसा संसार जर करायचा असेल, तो पण संसारच आहे ना. संसार जर करायचा असेल तर लोकांत जेवढी लोक असतील तेवढी मजा, बरं का? तो बोलतोय पण पाच पोरं आहेत मला. किती मुलं आहेत? पाच. एखादा तरी सांभाळेल ना, काय कमी आहे आम्हाला? पाचही पोरं जर कामाला लागली ना बसून खाईन मी, पाचही पोरं कामाला लागली तर, बरं का? माझ्या डोळ्यासमोरचं उदाहरण सांगतोय, आता चालू वर्तमान कालातलं, पुराणातलं नाही आणि शास्त्रातलं नाही. पाच मुलं त्या आई वडिलांनी हालाकीच्या परिस्थितीमध्ये सांभाळली, वाढवली, घडवली, मोठी केली, त्यांना शिक्षण दिलं, त्यांना चांगल्या प्रकारे नोकऱ्या लागल्या. ऐकताय ना? ती मुलं शाळेत असताना जेव्हा शिकत होती तेव्हाच त्यांचे वडील वारले गेले. त्या आईने त्यांना सांभाळलं, आईने त्यांना अगदी चांगल्या प्रकारे संगोपन केलं, मार्गदर्शन केलं, त्यांच्या ते मार्गाला लागले, सगळ्यांची लग्न झाली व्यवस्थित, पाचही मुलांची. वडील वारलेले आहेत, आई वृद्ध झालेली आहे.
मला सांगा, फक्त कल्पना करा, ज्या आईने हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, स्वतःच्या मौज मजेचा विचार केला नाही, स्वतःच्या आवडीचा विचार केला नाही, फक्त मुलांसाठी जगली आणि मुलांसाठीच तिने धावपळ केली, मुलांना चांगल्या प्रकारे शिक्षण दिलं, मुलांना चांगल्या प्रकारे नोकऱ्या लागल्या, त्यांची लग्न केली, त्यांच्या त्यांना योग्य मार्गाला लावले. फक्त कल्पना करा, ज्या आईची पाच मुलं चांगली लाख दीड लाख पगार घेतात, त्या आईचे किती किती लाड असतील, किती आनंदी असेल ती आई, किती आनंदी असेल. चला माझ्याबरोबर तुम्हाला दाखवतो. दुर्दैव आहे ती आई, ती बिचारी आई वृद्ध झालेली असताना, हातपाय चळचळा कापत असताना स्वतःच स्वतःला काही करता येत नाही. पाच मुलांचे पाच बंगले आहेत, पण आई जुन्या घरामध्ये राहते आणि एकटी राहते. काय बंगल्यांना काडी लावायची आहे का तुमच्या करोड रुपयाच्या? काय करायचं आहे? ज्यांनी हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, स्वतःच्या मौज मजेचा विचार केला नाही, स्वतःच्या आनंदाचा विचार केला नाही. अरे सणासुदी सुद्धा ज्या वेळेला आम्ही सणाचा आनंद घेतोय ना, त्यावेळेला आमचा बाप कुठेतरी राबत असतोय, कष्ट करत असतोय, कुठेतरी घाम घालत असतोय. आमची आई आमच्या घरातल्यांना सगळ्यांना गोडधोड खायला मिळावं म्हणून बिचारी राब राब राबत असते घरामध्ये. आज दुर्दैव आहे, जे देव, ऐकताय ना व्यवस्थित, जे देव आम्ही घडवलेल्या मूर्तींच्या पुढे हात जोडून त्यांना नवस करतात. जरा कान पण उघडे ठेवा ना, डोळे पण उघडे ठेवा, नाही तर धचामा कराल, वेळ लागत नाही धचामा करायला. जे देव आम्ही घडवलेल्या मूर्तींच्या पुढे हात जोडून त्यांना नवस करतायत, वंशाला दिवा पाहिजे, वंशाला दिवा पाहिजे. तोच दिवा आज त्याच देवांना वृद्धाश्रमात नेऊन जर ठेवत असेल तर कुठल्या देवाची पूजा करतोय आम्ही? कुठल्या देवाची पूजा करतोय आम्ही? नाही, कुठल्या देवीला भजतोय, कुठल्या देवीचं नवस करतोय आम्ही, कुठल्या देवीची आराधना करतोय? आता येईलच पुढं महिलांचा आवडीचा महिना, कुठला? जरा जोरात बोला, आपल्याला सव्वा अकरा पर्यंत कार्यक्रम करायचा आहे. सव्वा अकरा ना माऊली? हा, कुठला महिना? मार्गशीर्ष, नाही का? आवडीचा महिना. कुठल्या देवीचं भजन करता, कुठल्या देवीचं पूजन करता बरं? महालक्ष्मी माता, नाही का? नारायणाकडे लक्षच नाही का? नारायणाकडे लक्षच नाही. ती पोथी तुम्ही जी घेता ती पोथी तरी खरी आहे का? कुठं घडलेली घटना आहे का ती? आहे का खरं आहे का त्याच्यामध्ये काय लिहिलंय ते? अरे घरात बिचारी सासू चहा चहा करते, एका कोपऱ्यात बसलेली बिचारी, तिला तुम्ही ऐकवता लक्ष्मीला नैवेद्य दाखवल्याशिवाय तुम्हाला काही भेटणार नाही. तुला लक्ष्मी कळली का माहिती?
त्या पाटावरची पाच फळं बघून ती माय माऊली बिचारी विचार करते, एक वर्ष झाला सफरचंद तोंडाला लागला नाही, आणि ती तिथे अपेक्षा करते चार देवीला राहू दे, एक तर मला दे. तिला ऐकवते, या म्हातारपणात काय तुला हवा ना खाऊ खाऊ धरली. ज्या देवीच्यामुळे त्या ठिकाणी तो कार्य करते ना, ज्या देवीच्या सामर्थ्याने त्या ठिकाणी तो कार्य करते ना, नवे नवे ज्या देवीने आपलं पंचवीस वर्षाचं बाळ तुला दिलंय, तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेलं, त्या देवीकडे जर तुला लक्ष द्यायला वेळ नसेल तर बाकीच्या देवींची पूजा करूच नको. आणि कितीही जरी केली, ऐका, कितीही जरी उपवास केले तरी लक्ष्मीच काय, कुठल्याच देवीची कृपा तुमच्यावर होणार नाही, कुठल्याच देवीची कृपा होणार नाही. चालत्या बोलत्या देवांची सेवा करा, चालत्या बोलत्या देवांना भजा, पहिला त्यांचा विचार करा. संतांचं म्हणणं असं आहे की प्रत्येक माणसाने देवासारखं वागावं, देव व्हावं, देवासारखं कार्य करावं. पण ज्याला तेवढं पण जमत नाही ना, तेवढ्यांनी त्यांनी कमीत कमी माणसाने माणसासारखं तरी वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तेवढा तरी प्रयत्न केला पाहिजे ना. आणि ज्या दिवशी माणूस माणसासारखा वागण्याचा प्रयत्न करेल ना, ज्या दिवशी माणूस माणूस म्हणून जगण्याचा राहण्याचा प्रयत्न करेल ना, त्यावेळेला हिंसाचार, अत्याचार आणि भ्रष्टाचार संपलेला असेल, पाहायला पण मिळणार नाही आम्हाला. देव आणि संत तर त्याच्या पलीकडे राहिले. माणसाने माणसासारखं जरी वागलं तरी हिंसाचार घडणार नाही, भ्रष्टाचार घडणार नाही, अत्याचार घडणार नाही. पण तसं तरी आम्हाला वागता आलं पाहिजे. आपला विषय आहे, तुम्हाला संसार करायचा असेल तर लोकांत लोकांत, पण परमार्थ करायचा असेल तर एकांत. जेवढा एकांत असेल ना, बरोबर आहे की नाही? भंडाऱ्याच्या डोंगरात जाऊन बसायला जगद्गुरु तुकोबा काय वेडे ठरवले लोकांनी, पण वेडे नव्हते. ऐकताय ना, लोकांनी वेडे ठरवले त्यावेळेला, पण वेडे नव्हते जगद्गुरु तुकोबा. अहो, त्यांना खरा परमार्थ करायचा होता, देवाला आत्मसात करायचं होतं, देवाची अनुभूती घ्यायची होती, आत्मसाक्षात्कार, आत्मप्रचिती घ्यायची होती त्यांना. भामचंद्रामध्ये जाऊन बसायचे, बोराळ्याच्या डोंगरामध्ये जाऊन बसायचे, भंडाऱ्याच्या डोंगरामध्ये जाऊन बसायचे आणि नामचिंतन करायचे, नामामध्ये रममाण व्हायचे, एकरूप व्हायचे त्या ठिकाणी ना. एक तारी संगे एकरूप झालो आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो. वेगळं रूप उरत नव्हतं, वेगळं रूप उरत नव्हतं.
आणि म्हणून आम्हाला एकांतात परमार्थ करायचा आहे, एकांतात भक्ती करायची आहे. खऱ्या अर्थानं ज्या संसाराचा आम्हाला पाच मिनिटंही विसर पडत नाही, इथं बसलोय तरी चिंता त्याचीच आहे. काय त्या संसाराचा त्याग करून आमच्यासाठी त्या ज्यांनी धर्मकार्य स्वीकारलेलं आहे ना, देवकार्य स्वीकारलेलं आहे ना, त्या साधू संतांच्या महात्म्यांच्या चरणी सर्वप्रथम मी नतमस्तक होतो खऱ्या अर्थानं, कारण त्यांच्या एवढा त्याग आमच्याकडून कधीच घडणार नाही. आम्ही जातो तिथं आमच्या बरोबर संसार असतो. काय आम्ही जातो तिथे आमच्या बरोबर संसार असतो. पण साधू महात्म्य संत मुनी ऋषी असे काही आहेत आजही आम्हाला आमच्या अवतीभोवती आमच्या बाजूला असे काही पाहायला मिळतात की आज सगळ्याचा त्याग करून वैराग्य धारण करून आणि त्या ठिकाणी देवाचं, देशाचं आणि धर्माचं कार्य करतायत. ते महान आहेत, ते महान आहेत. आम्हाला तात्पुरता तरी विसरता आला पाहिजे ना, आम्हाला तात्पुरता तरी विसर, कमीत कमी मंदिरात गेल्यावर तरी संसार विसरावा ना. ज्या कार्यक्रमाला गेलेला आहे तो कार्यक्रम संपल्यानंतर जर त्याच मंदिरातला बल्ब जर तो घेऊन घरी जात असेल तर जे कार्यक्रम त्यांनी अनुभवलो तो कार्यक्रम अनुभवत असताना त्याच्या मनात काय विचार असेल बरं, काय विचार असेल? ज्या ठिकाणी आम्ही प्रवचनाला जातो, कीर्तनाला जातो, ज्या ठिकाणी आम्ही धर्म कार्य करण्यासाठी जातो, देवकार्य करण्यासाठी जातो, तिथून आमची झिजलेली चप्पल ठेवून जर नवीन चप्पल घेऊन जात असू तर आम्ही संसार करतोय की परमार्थ करतोय? काय करतोय आम्ही? आणि म्हणून एकांत पाहिजे. एकांत म्हणजे काय? भले ज्या ठिकाणी आम्ही आहोत ना त्या ठिकाणी सगळं बाजूला ठेवून, आता सगळं म्हणजे बरेच आहेत ना आपल्या अंतःकरणात, काही कमी आहेत का? मनामध्ये कमी आहेत का? काय साठ हजार वर्षे तपश्चर्या केलेले विश्वामित्र, बरोबर आहे ना? त्यांची तपश्चर्या भंग करण्यासाठी कोणाला पाठवलं बरं? मेनका पाठवली, बोल मेनका पाठवली. आता ठीक आहे, त्यांच्या मनामध्ये विचार आला ज्या वेळेला घुंगरांचा पैंजणांचा आवाज आला तेव्हा, बरं का? आता मनामध्ये एक विचार करायला हवा होता की मी बसलोय कुठे? जंगलामध्ये, वनामध्ये बसलेलो, अरण्यात बसलेलो आहे. मग एखादा कोल्हा पैंजण बांधून येईल का? एखादा हरिण घुंगरू बांधून येईल का? पण मनाने सांगितलं ना काय आहे ते, अर्धे डोळे उघडून तर पहा, किती अर्धे.
मनाने सांगितले, तुला कुठं अख्खं डोळे उघडायचे, पूर्ण डोळे उघडायचे, अर्धे डोळे उघडून पहा. आणि ऐका, साठ हजार वर्ष तपश्चर्या करणाऱ्या विश्वामित्रांनी जे अर्धे डोळे उघडले आणि समोरचं दृश्य पाहिलं ना, त्यांचे अख्खे डोळे कधी उघडले ते त्यांचं त्यांना पत्ता लागलं नाही. आणि ऐका, उघडलेले डोळे मिटायलाच जमले नाहीत, मिटायलाच जमले नाहीत, नाही जमले मिटायला.